विधान परिषदेच्या रिक्त असलेल्या पाच जागांसाठी गुरुवारी सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी निवडणूक होणार आहे. या निवडणुकीसाठी भाजपाने त्यांच्या कोट्यातील तीन उमेदवार जाहीर केलेत. लवकरच एकनाथ शिंदेंच्या नेतृत्वातील शिवसेना आणि अजित पवारांच्या नेतृत्वातील राष्ट्रवादी काँग्रेस आपापल्या कोट्यातील प्रत्येकी एका जागेसाठीचे उमेदवार जाहीर करणार आहे. विधान परिषदेच्या पाच रिक्त झालेल्या जागांसाठी मार्च महिन्यात निवडणुका होणार आहे. या निवडणुकीसाठी सतरा मार्च पर्यंत उमेदवारी अर्ज भरता येईल. अर्जाची छाननी अठरा मार्च रोजी होणार असून उमेदवारी अर्ज मागे घेण्याची मुदत ही वीस मार्च पर्यंत असणार आहे. रिक्त जागांसाठी सत्तावीस मार्च रोजी मतदान होणार आहे. मतमोजणी सत्तावीस मार्चला संध्याकाळी होणार तर निकाल जाहीर केले जातील. या निवडणुकीच्या निमित्ताने पुन्हा एकदा महायुती विरुद्ध महाविकास आघाडी ही राजकीय चुरस होण्याची शक्यता आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.